અહો ધમલાલ સારિયા ગાવવા ધમલ સારા ગાવી ધમલ સારા ગાવી લઈ લઈ ધમલ સારા ગાવી काम करून करून मला घाम आलाय नुसता किती लांबून चालू राहिले मला आता जवळ जवळ म्हणता किती लांब घेऊन आला कोणी इथं आपलं स्पॉट आहे काय चाललंय परशुराम आज खेळायला कोणी काबर नाही आलं पिसकेला गेला पाटील पटापटा अय पिसतोय गे पटापटा पिसतोय गे राहू तुम्ही

आणणारा तो लागला सांगायला आम्हाला राजा गोरा राणी हो तुला राणी शिरपा पण ती पेता आपला मला काय तरी बर ते जाऊ द्या बहिणी याच रोजच असलं कामा निमित्त आलो होतो मंगळवारी येत्राय आपल्या घरची बरं हा दोघं नवरा बायको जोडीने या पोरांना बी घेऊन या आता जोडीने आणायला ह्याला कुठं जोडीने आणू मी उचलो उचलो ना नाव लागल मला तर घेऊन राहू द्या